माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माझ्या solapur जिल्ह्याच्या विकासाचे मुद्दे आणि मूलभूत गरजा जे आहेत आजपर्यंत गेले 70-80 वर्ष झाले पोचलेल्या नाही आहेत solapur जनतेपर्यंत, solapur च्या लोकांपर्यंत. तर बेसिकली डेव्हलपमेंट हा मूळ मुद्दा आहे आणि सोशल इंजिनिअरिंग हा दुसरा मुद्दा आहे. परिचय नसला तरी परिचित होईल. आता आता स्वामींचं जे आहे, BJPने स्वामींना कॅन्डिडेचर दिलं होतं मागच्या वेळेस, त्यांचा परिचय नव्हता, ते आले मैदानात, निवडून आले. त्यानंतर त्यांनी काही केलं नाही हा भाग वेगळा, पण नवीन चेहरा जरी असला तरी नवीन उमेद असते. माणूस त्या चळवळीत असतो की बाबा कुठेतरी काहीतरी वेगळं घडावं हे जनतेचंही इच्छा आहे आणि त्या जनतेची इच्छापायी आम्ही इथं तुमच्यासमोर उभा आहोत. माझा फोकस क्लिअर आहे, माझा फोकस फक्त डेव्हलपमेंट आणि solapur जिल्ह्याचा उद्धार आहे. त्यामुळे हे एकामेकांवरती जे हे आरोप प्रत्यारोप होतात त्याबद्दल I have no comments. तर होतच राहतात, पण त्याला प्रतिउत्तर देणं हे आपलं आपण ठरवायचं असतं आणि त्या लेवलला जाऊन जर प्रतिउत्तर द्यायचं असेल तर ती माझी भूमिका नाही.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.